नमस्कार, आज आपण बघणार आहे hadgyachya fulanchi bhaji. तर आता हे मी मोजून नाही घेतलेत, असेच घेतलेले आहेत अंदाजेच. तर आता हे पहिलं स्वच्छ कसे करायचे ते आपण बघूया. तर हे तुम्हाला भाजी मंडईत पण भेटेल हातग्याची फुले. तर आता ह्याला आपण पहिलं ह्याच्यातली काही उमललेली आहे आणि काही कळ्या पण आहेत. तर आता आपण पहिलं ह्याचं देठ तोडून घेऊया वरच्या बाजूचं. त्यानंतर जे आता हे वरच्या बाजूचं जे तुम्हाला दिसत असेल उमललेलं पान, तर आता ते आपण पहिलं इथं तोडून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक असं तुम्हाला देठ असं दिसेल आकड्यासारखं, आता त्याला काय म्हणतात मला नाही माहिती, तर ते काढून टाकायचं, त्यामुळं भाजी कडू होते. तर हे काढून टाकल्यानंतर देठ समोरच्या बाजूचं तुम्हाला दिसतंय, त्याला असं पिवळे छोटे छोटे असे फुलं असतात, ते पण काढून टाकायचं, त्याच्यामुळं भाजीची चव वेगळी येऊ शकते. आणि मग असं तोडून घ्यायचं, कसं पण तुम्ही याला तोडून घेऊ शकता. तर हे काय शिजून जाती वाफेवरतीच भाजी. तर आता हे कडी दाखवते तुम्हाला कशी तोडायची, तर ते पण याच पद्धतीने असं तोडून घ्यायचं, मधातलं ते देठ काढून टाकायचं आहे आणि मग समोरचा जो भाग असतो देठाचा तो पण थोडा तोडून घ्यायचा, त्याला असे पिवळे छोटे फुलं असतात ते. आणि मग बाकी तुम्ही असं कसं तोडून टाकू शकता असं मी दाखवल्याप्रमाणे. तर आता अशी सर्व भाजी आपण व्यवस्थित नीट करून घ्यायची आहे, पहिलं तोडून घ्यायची याच पद्धतीने. मग तोडल्यानंतर ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं चांगलं पाण्याने. स्वच्छ आता मी धुवून घेतलेली आहे भाजी. तर आता ही भाजी बनवायला खूप सोपी आहे. तर आता आपण फोडणी बघूया. तर फोडणीसाठी 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. या भाजीत आपण कांदा नाही घालणार आहे, फक्त आपल्याला इथं लसूण, लाल मिरची आणि काही थोडेफार मसाले लागणार आहेत. खूप साधी सिंपल भाजी आहे. तर आता यामध्ये मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे. तर जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे. जिरं फुललं की मग आपण यामध्ये कापलेला लसूण टाकलेला आहे. तर लसूण 5 ते 6 पाकळ्या मी घेतल्या होत्या बारीक कट करून, तर त्या चांगल्या तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. आता लसूण थोडा झाला की यामध्ये आपण लाल सुक्या मिरच्या टाकायच्या. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तुम्हाला कसं तिखट आवडतं. आपण यामध्ये तिखट पण टाकणारच आहे. तर मी इथं 3 घेतल्या आहेत लाल मिरच्या. आता लाल मिरच्या टाकल्या, चांगल्या झाल्या, परतवल्या आपण. त्यानंतर यामध्ये थोडी हळद टाकायची, त्यानंतर टाकायचे धने पावडर. हे चांगलं झालं की यामध्ये आपण थोडंसं तिखट टाकूया. मिरच्या आपण टाकलेल्याच आहे त्यामुळं तिखट काही जास्त नाही घातलं आहे. तर हे सर्व झालं की लगेच आपण धुतलेली सर्व भाजी यामध्ये टाकायची. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि मग भाजी सर्व टाकली की व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ही भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत, वाफेवरच शिजवायची, पाणी वगैरे घालायची गरज नाही ह्याच्यामध्ये. तर आता ही व्यवस्थित आपण अशी मिक्स करून घेऊया. तर आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर परत राहिलेली भाजी मी यामध्ये टाकलेली आहे. तर सर्व भाजी टाकल्यानंतर परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ भाजीला. तर पाहू शकता मस्त भाजी शिजायला पण लागली आहे लगेच. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर परत एकदा भाजी चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ही भाजी तुम्ही भाकरी चपातीसोबत पण ही भाजी खाऊ शकता, खूप छान लागते. आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं. 5 ते 6 मिनटं लागतात भाजी शिजायला. अधूनमधून परतवत राहायची, बुडाला नको लागायला भाजी. तर बघू शकता मस्त भाजी आपली वाफेवर आली, छान शिजलेली आहे. तर ही वाफेवरच शिजवून घेतली मी भाजी. कलर पण खूप छान आला आहे आणि भाजी पण खूप छान लागते चवीला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि recipe तुम्हाला माझी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला पण subscribe करायला विसरू नका. भेटूया परत एकाच अशा नवीन recipe सोबत. धन्यवाद.